सध्या ड्रॅगन फ्रूट, पेरू आणि फणस या मला पिकांमधून वर्षाकाठी 15 एक लाख रुपये मला मिळतात.
ओके, 15 एक लाख रुपयाचं उत्पन्न आपले शेतकरी बांधव घेत आहेत. आणि युवा शेतकरी आहेत किंवा नवीन आपले जे तरुण शेतकरी बांधव, त्यांना येण्याची इच्छा असते, त्यांना तुम्ही कशा प्रकारे सल्ला द्याल?
माझा नंबर मी यांच्या YouTube चॅनलला देत आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती गुरुजी आपल्या YouTube चॅनलवर मी शुभम जाधव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपले युवा उद्योजक आणि आपले शेतकरी बांधव आहेत, त्यामध्ये त्यांनी वर्षाकाठी 15 लाख रुपये उत्पन्न ते कमवतात आणि त्यामागे त्यांची यशोगाथा काय आहे, ते कशा प्रकारे हे चालतंय आणि यामध्ये त्यांचे काय कष्ट आहेत आणि हे 15 लाख रुपये उत्पन्न घेण्यामागे त्यांची यशोगाथा ही संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपले हे जे शेतकरी बांधव विक्रमसिंह कदम हे आपल्या साताऱ्यातील मतलब BSc त्यांचं ॲग्री झालेलं आहे, त्यामध्ये त्यांनी आपलं शिक्षण घेऊन त्यानंतर हे व्यवसाय चालू केलेला आहे. आज मला त्यांची आपण मुलाखत सुद्धा घेणार आहे. मला सर्वात पहिल्यांदा सर तुमचं नाव सांगा आणि संपूर्ण जे काही यशोगाथा आहे ते आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना एकदा सांगा.
नमस्कार, माझं नाव विक्रमसिंह संजीवन कदम, राहणार भरतगाव, तालुका जिल्हा सातारा. माझं शिक्षण झालं MSc biochemistry आणि 3 years advance diploma in food science quality control Mumbai युनिव्हर्सिटीतून. माझी आता टोटल 10 एकर शेती आहे. त्यामध्ये ड्रॅगन फ्रूट मुख्य पीक आहे. त्याचबरोबर एक 1.5 एकरात माझं पेरू आहे. पेरूबरोबर ती आपल्याकडे 300 कोकण भाडोली जांभळाची शेती आहे. त्याच्याबरोबर आता आपल्याकडे नवीन व्हरायटी आहे फणस, जो भाजीसाठी वापरला जातो. त्याची व्हरायटी आहे व्हिएतनाम अर्ली रेड म्हणून त्या फणसाची जात आहे. सध्या आपल्याकडे याची 100 झाडं आहेत आणि आता आपण टोटल 200 झाडांचं प्लांटिंग अजून केलेलं आहे. त्याचबरोबर आपलं आलं, मिरची हे रेग्युलर जी शेती आहे ती चालूच आहे. नवीन म्हणजे आपण आता ॲव्होकोडाचं प्लांटिंग केलेलं आहे आणि त्याबरोबर आता आपण फणसाचं आणि पेरूचं पण उत्पादन घेत आहे.
या फणसामध्ये बाकीचे जे काही फणस आहेत आणि आपल्या फणसामध्ये वेगळे पण काय आहे ते आपल्या शेतकरी बांधवांना सांगाल का? तर शेतकरी बांधवांना मी सुद्धा तुम्हाला थोडक्यात थोडं सांगतो की तुम्ही नॉर्मल फणस बघितला असेल तो 10 ते 15 फूट हाईटवर असतो, पण हा जो फणस बघू शकता की जमिनीपासून अगदी बघू शकता एका इंचावर सुद्धा तो आहे. आणि बघू शकता हे मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो की हा जो फणस आहे तो आपल्याला भाजीसाठी वापरता येतो असा हा फणस आहे. आणि सर सुद्धा मार्गदर्शन करतील या फणसाबद्दल. सर थोडं याबद्दल सांगा.
बाकीचे जे फणस असतात ते तुम्हाला मे एप्रिलमध्ये मिळतात खाण्यासाठी. आपला जो फणस आहे हा पावसाळा संपल्याच्या नंतर आपल्याला फणस हा शेतामध्ये लागतो आणि तो कंटिन्यू मे पर्यंत राहतो. म्हणजे अराउंड 6 ते 8 महिने आपल्याला फणसाचं फळ मिळतं. दुसरं, ह्याची हाईट आपण जास्त वाढवू देणार नाहीये. आपल्याला हा भाजीसाठी वापरायचा आहे तर तो फणस हा 3 किलो पर्यंत आपण त्याचं कटिंग घेणार आहोत. आणि दुसरं म्हणजे त्या फणसाला, एका फणसाला आत्ताच हे 14 ते 16 महिन्याची झाडं आहेत. आत्ताच ह्या झाडांना 24 ते 25 कळ्या लागलेल्या आहेत.
त्यामुळे आता शेतकऱ्यांनी ड्रॅगन फ्रूट, पेरू या पिकांच्या ऐवजी या अशा नवीन व्हरायटीच्या फणसाकडे जावं असं आमची इच्छा आहे.
बरोबर. आणि या फणसाची जी उंची आहे ती तुम्ही कशी कंट्रोल केली?
ही फणसाची झाडं आपण त्याचा मधला जो मेन शेंडा जो असतो तो आपण एक 5 फुटावरती 4 फुटावरती कटिंग केलाय. त्याच्यामुळे आपल्याला मग त्याची साईज कमी ठेवता येते आणि फळं पण त्याला त्यामुळे भरपूर लागतात.
बरोबर. आणि फणसाची संपूर्ण बाग तुम्ही केव्हापासून चालू केला हा संपूर्ण प्रवास?
2022 पासून मी ही संपूर्ण शेती बघतोय.
ओके.
त्यामध्ये सुरुवातीला ड्रॅगन फ्रूट माझं चालूच होतं, पेरूची लागवड मी केली आणि आता हा फणसाचा नवीन प्रयोग करून एक 1.5 वर्ष झालं फणसाला आणि आता बऱ्यापैकी माल आपला हा मार्केटला जात आहे.
मार्केटला जात आहे. ते आपला जो व्यवसाय आहे किंवा हे जे चालू करताना बऱ्याच साऱ्या ट्राय अँड एरर आलं, त्याबद्दल थोडं शेतकरी बांधवांना गाईड करा.
बऱ्याच बागा, बरेच म्हणजे अनुभव दापोली कृषी विद्यापीठ असेल किंवा जवळचे कृषी अधिकारी आहेत भरतगावचे किंवा सातारा तालुका कृषी अधिकारी आहेत, कृषी सहाय्यक आहेत, KVK बोरगाववाले आहेत, आपण सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण ही सगळी शेती करतो. आपले फलटणचे पण एक काळे सर म्हणून आहेत जे आपल्याला कन्सल्टिंग करतात बऱ्यापैकी आणि मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली घरच्यांच्या सगळ्यांचा विचार घेऊन चुलत्या आणि वडिलांचा ह्याच्यात शेतीत बराच दिवसांपासून अभ्यास आहे, त्यांचं मार्गदर्शन घेऊन ही फळबाग चालू आहे.
बरोबर. आणि या फळबागेबद्दल तुम्ही सांगितलं की यामध्ये कोणतंही रासायनिक खत नाही, संपूर्ण जे आहे ते सेंद्रिय आहे. ते कशा प्रकारे तुम्ही मेंटेन करता आणि खरंच हे रासायनिक पासून आपण बचाव केला पाहिजे आणि आपले खरंच तसं उत्पन्न भेटतं का आपलं सेंद्रियमध्ये, ते सुद्धा एकदा सांगा.
आता आमचं स्वतःचं स्लरी युनिट आहे ज्यामध्ये आपण गोमूत्रापासून स्लरी तयार करतो आणि ड्रीप वाटे प्रत्येक झाडाला देतो. तसेच आपण स्वतःचा गांडूळ खत प्रकल्प पण चालू केलेला आहे. आपण आपलं वैयक्तिक गांडूळ खत आपल्या बागेला जेवढं लागेल तेवढं आपण स्वतः त्याची निर्मिती करतो. आणि तुम्ही दुसरं बघू शकता की झाडाचा जो पाला आहे तो त्याच्या बुडक्यातच राहतो. आपण तो त्याच्यावरती माती लावली की त्याचं ते कुजून खतामध्ये रूपांतर होतं. अशा प्रकारे आपण ऑर्गॅनिक रेशिओ जमिनीतला जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर. म्हणजे संपूर्ण जी शेती आहे ती तुमची सेंद्रिय आहे.
हो.
आणि त्यामध्ये आता हे जे दोन पिकामध्ये जे विडिंग केलेलं आहे किंवा जे आंतरमशागत आहे ती कशा प्रकारे तुम्ही मेंटेन करताय?
आपण ॲग्रोनीरचा विडर जो आहे तो आपण यूज करतो या बागेमधल्या आंतरमशागतीसाठी.
ओके. आंतरमशागत आपला ॲग्रीनीरचा जो पॉवर वीडर आहे तो घेतात आणि आपले जे आंतरमशागत आहे ते करतात. तरी सुद्धा आपले जे आंतरमशागतीसाठी जे लोक लागतात ते किती लागतात तुम्हाला?
आता आपल्याकडे 3 महिला आणि 3 पुरुष 12 महिने आपल्याकडे या फळबागेसाठी काम करतात.
बरोबर. म्हणजे आपला ते आपल्याला स्वयंरोजगार सुद्धा देत आहेत, रोजगार सुद्धा उत्पन्न केलेला आहे आणि त्यामध्ये आपलं जे उत्पन्न आहे ते सुद्धा काढत आहेत. आपले जे बाकीचे काही शेतकरी बांधव आहेत किंवा नवीन व्यवसाय चालू करू इच्छितात किंवा शेतीमध्ये यायचं म्हणणं आहे तर त्यांना तुम्ही कसं सल्ला द्याल?
माझा मी मोबाईल नंबर यांच्या वेबसाईटला देत आहे. तर तुम्ही तिथून माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला शेतकऱ्यांना जी काही मदत लागेल ती मी तुम्हाला जरूर करेन.
नक्कीच. ते शेतकरी मित्रांनो, ते आपल्याला सल्ला सुद्धा देणार आहेत. संपर्क मी तुम्हाला देतो, त्यावर तुम्ही संपर्क करा, ते तुम्हाला संपूर्णपणे गाईड करतील. त्यानंतर थोडंसं आपण पेरू जे आहे, पेरूमध्ये ज्या व्हरायटी आहेत तिकडे सुद्धा जाऊया. पेरूची सुद्धा हाईट आणि मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे त्यांनी मेंटेन केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, पेरूमध्ये तुम्ही नॉर्मल बघितलं असेल की वरून हिरवा असतो आणि आतून पांढरा असतो. तर हे यामध्ये आपले दोन व्हरायटी आणले दादांनी, की यामध्ये ब्लॅक डायमंड आणि रेड डायमंड. यामध्ये पेरू हा काळा आहे आणि काळा पेरू, त्यानंतर हे कशा प्रकारे ते चालतंय किंवा आपल्या शेतकरी बांधवांना हे कशा प्रकारे वेगळे पण वाटलं मला, म्हणून मला थोडंसं मी दादा तुम्ही शेतकरी बांधवांना सांगा की या दोन व्हरायटीमध्ये काय फरक आहे.
आपल्याकडे 3 प्रकारचा पेरू आहे, त्यामध्ये तैवान पिंक, रेड डायमंड आणि ब्लॅक डायमंड.
ओके,
तैवान पिंक जो पेरू आहे तो आतून पिंक असतो, वरून हिरवा असतो. रेड डायमंड म्हणजेच गुजरात रेड जी व्हरायटी आहे तो वरून हिरवा असतो आणि आतून लाल असतो. आणि ही जी नवीन व्हरायटी आहे ती ब्लॅक डायमंड आहे, त्यामध्ये हा वरून काळा पेरू असतो आणि आतून पिंक असतो. ही नवीन व्हरायटी आहे. आता आपण बऱ्यापैकी 250 ते 300 झाडं याची प्लांटिंग केलेली आहेत आणि सध्या मार्केटला बऱ्यापैकी रेटने तो जातोय.
रेटने जातो. आणि हे छाटण्या मागायचं काय रिझन आहे सर?
पेरूलाही छाटणी घ्यावी लागते, जेणेकरून पेरूची उंची वाढत नाही आणि पेरू हा जमिनीपासूनच आपल्याला तोडता येतो.
बरोबर.
आणि नवीन कळी लागण्यासाठीही पेरू एकदा जेव्हा तुम्ही काढता तेव्हा नवीन पेरू लागण्यासाठी आपल्याला पेरूला ही छाटणी घ्यावीच लागते.
मग ही आता लागणच आहे का स्टार्टअप?
नाही, लागून झाले 1-2 वर्ष झालेत.
ओके
आता आपण पेरू घेतलेत, आता आपण परत छाटणी घेतली, जेणेकरून आता त्याला नवीन जे फुटवा निघेल त्याच्यातून आपल्याला नवीन कळी त्याच्यातून लागणार.
ओके, लागणार आहे. त्यामध्ये ब्लॅक डायमंड आणि रेड डायमंड हे दोन पेरू बघितले. त्यानंतर त्या तीन प्रकारचे पेरू ते लावतात आणि त्यामध्ये कशा प्रकारे उत्पन्नाचा रेट कसा आहे आणि उत्पन्न कसं निघतं ते एकदा सांगा.
आता रेड डायमंड जी व्हरायटी आहे, जी गुजरात रेड म्हणून आहे, तिला आता सध्या 70 रुपये किलो होलसेल रेटनी जातोय.
ओके,
तैवान पिंक जी व्हरायटी आहे तिला एक 35 ते 40 रुपये प्रमाणे जातोय. आणि हा ब्लॅक डायमंड जो आहे तो 80 ते 90 रुपये किलो प्रमाणे मार्केटला जातोय.
ब्लॅक डायमंडला डिमांड चांगला आहे.
हो,
बरोबर आहे,
गोडीमध्ये पण याचा खूप फरक आहे. तैवान पिंक पेक्षा गुजरात रेड आणि ब्लॅक डायमंड खाण्यासाठी अगदी गोड आहे.
गोड आहे. ह्या तीन व्हरायटी आणि आपला नॉर्मल पेरू जो हिरवा आणि पांढरा असतो त्यामध्ये काय फरक असतो सर?
उत्पन्नात बराच फरक पडतोय. गुजरात रेडला मार्केटमध्ये खूप चांगला भाव मिळतो आणि फक्त याच्यामध्ये असं आहे की हा वर्षातून एकदाच आपल्याला रेड डायमंड घेता येतो. ब्लॅक डायमंड आपल्याला छाटणी केल्यानंतर घेता येतो. त्यात तैवान पिंकला पण तसंच आहे. प्रत्येक 7 महिन्यांनी जेव्हा तुम्ही छाटणी घ्याल तेव्हा तैवान पिंक नव्याने परत तुम्हाला मिळतो.
तर सर मला सांगा की हे जे काय संपूर्ण जे आपलं फळबाग आहे त्याला इरिगेशनचं कसं करता, सिंचनाचं कसं करता सर?
सध्या आता आपल्याकडे उरमोडीच्या काठी जमीन असल्यामुळे नदीवरतून पाईपलाईन आहे.
ओके
परंतु जेवढं माझं क्षेत्र आहे फळबागेचं, त्या संपूर्ण फळबागेच्या क्षेत्राला आपली 20 mm आणि 16 mm ची ठिबकची लाईन आहे.
ओके
तसेच ह्या संपूर्ण बागेला तण नियंत्रणासाठी आपण मल्चिंग कागदाचा वापर करतो, जेणेकरून आतलं मॉइश्चर पण टिकून राहतं आणि तण पण येत नाही.
ओके, बरोबर, मल्चिंग पेपरचा फायदा होतोय. आणि एकंदरीत बघू शकताय की संपूर्ण त्यांच्या बागेला, पलीकडे सुद्धा ही बाग आहे, संपूर्ण जे क्षेत्र आहे हे सरांचं आहे. सरांनी फळबागेमध्ये चांगल्या प्रकारे अभ्यास करून त्यांनी हे केलेलं आहे. मल्चिंग पेपरचा कशा प्रकारे फायदा होतो ते सुद्धा सांगितलं. त्यानंतर सर थोडंसं आपल्या शेतकरी बांधवांना इच्छा असते की त्यामध्ये उत्पन्नाचं कसं काय रेट आहे किंवा त्यामध्ये उत्पन्न किती मिळतंय किंवा काय प्रॉफिट किंवा हे सर्व गोष्टी थोडक्यात थोडंसं आम्हाला शेतकरी बांधवांना सुद्धा गाईड करा.
सध्या ड्रॅगन फ्रूट, पेरू आणि फणस या मला पिकांमधून वर्षाकाठी 15 एक लाख रुपये मला मिळतात.
ओके, 15 एक लाख रुपयाचं उत्पन्न आपले शेतकरी बांधव घेत आहेत. आणि युवा शेतकरी आहेत किंवा नवीन आपले जे तरुण शेतकरी बांधव त्यांना येण्याची इच्छा असते, त्यांना तुम्ही कशा प्रकारे सल्ला द्याल?
माझा नंबर मी यांच्या YouTube चॅनलला देत आहे.
ओके,
तरी ज्यांना कोणाला मार्गदर्शन किंवा ज्यांना कोणाला माझी फळबाग बघायची असेल किंवा फणसाची रोपे वगैरे हवी असतील तर त्यांनी माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
बरोबर, जे फणसाचे जे रोपं आहेत ते सुद्धा तुम्ही देणार?
आपण फणसाची रोपं पण विक्रीसाठी ठेवलेली आहेत.
ओके
व्हिएतनाम अर्ली रेड म्हणून जी व्हरायटी आहे त्याची कलमाची रोपं आपल्याकडे उपलब्ध आहेत.
ओके ओके, जो की
भाजीसाठी वापरला जातो.
भाजीसाठी वापरला जाणारा फणसाची रोपं सुद्धा देणार आहेत, त्यामुळे मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत. असं शेतकरी बांधवांनो असं कोणी सांगत नाही, पण आज आपले जे शेतकरी बांधव दादा आहेत तुम्हाला सांगणार आहेत आणि उच्च शिक्षित आहेत, त्यांचं MSc agri झालेलं आहे आणि त्यांनी उच्च शिक्षण घेऊन त्यामध्ये मला दादा एवढं पण सांगा की उच्च शिक्षण घेऊन तुम्ही आज म्हणजे हा व्यवसाय चालू केलाय, एकंदरीत यामागे काय रिझन आहे?
आमचा घरगुती एक पारंपरिक शेती आमची स्वतःची आहेच.
ओके
आईच्या निधनानंतर आमचे वडील शेती आणि नोकरी हे सगळं बघत होते.
ओके,
तर नोकरी करण्यापेक्षा आपण शेतीतून चांगलं कमाई करू शकतो आणि एक शेतीचा वेगळा दृष्टिकोन द्यायचा या हेतूने आणि घरच्यांची महत्वाची म्हणजे घरच्यांची सगळ्यांची साथ असल्यामुळे मी हे संपूर्ण फळबाग करतो.
बरोबर. तर एकंदरीत त्यांचा जो यशगाथा आहे ती तुम्ही ऐकली. शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही दादांना संपर्क करा, संपूर्ण मार्गदर्शन घ्या. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपला शेती गुरुजी YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटू एका नवीन माहितीसोबत, नव्या इक्विपमेंट सोबत किंवा एखाद्या नवीन शेतकरी बांधवांना जो नवीन व्यवसाय करायचे त्याबाबत तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी नवीन व्हिडिओमध्ये मी घेऊन येतो. तर अशाच प्रकारच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.
जय किसान.